नमस्कार मित्र हो, तूर हे पीक महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणावर घेतलं जाते. तूर पिकामध्ये जवळपास आपण बघू शकतात की दोनशे ते तीनशे प्रकारच्या विविध किडी आढळतात. सर्वात जास्त नुकसान करणाऱ्या ज्या किडी असतात त्या म्हणजे शेंगा पोखरणारी कीड. त्यामुळे शेतकरी मित्र जवळपास साठ ते सत्तर टक्के नुकसान आपल्याला उत्पादनामध्ये घट येऊ शकते किंवा नुकसान होऊ शकतं. त्यामुळे या पिकामध्ये, या तूर पिकामध्ये सर्वात महत्त्वाची जी फवारणी आपल्याला क घ्यायची आहे ती म्हणजे शेंगा भरताना घ्यायची आहे किंवा शेंगा भरण्याच्या वेळेस घ्यायची आहे किंवा आपल्या तो तूर पिकामध्ये पन्नास टक्के फ्लावरिंग आणि पन्नास टक्के शेंगा लागलेल्या असतील त्यावेळेला आपल्याला ही महत्त्वाची फवारणी घ्यायची आहे. तर चला तर मग मी शेतकरी मित्र, मी महेश पाटील आपल्या या खांदेश कृषी यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत की तूर पिकातील सर्वात महत्त्वाची व सर्वात शेवटची फवारणी. यामध्ये आपण प्रामुख्याने दोन गोष्टी बघणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे तूर पिकामध्ये फवारणीसाठी कोणकोणते घटक घ्यावे आणि दुसरी गोष्टमध्ये या फवारणीमुळे कोणकोणते फायदे तूर पिकाला होतात. तर आता शेतकरी मित्र, या फवारणीमध्ये जो पहिला घटक आहे तो म्हणजे कीटकनाशक. पहिला घटकमध्ये कीटकनाशकामध्ये तुम्ही पहिला घटक जो आहे फ्लुबेंडामाइड वीस टक्के तुम्ही घेऊ शकतात. त्याचं उदाहरण आहे टाटा कंपनीचं टाकोमी तुम्ही घेऊ शकतात किंवा दुसऱ्या दुसऱ्या प्रचलित कंपनीचं तुम्ही एक कीटकनाशक हा घटक असलेलं कीटकनाशक तुम्ही घेऊ शकतात. याचं प्रमाण आहे एकरी ऐंशी ग्रॅम प्रति पन एकरी एकरसाठी तुम्ही फवारणीला घेऊ शकतात किंवा जर तुम्हाला पंधरा लिटर पंपासाठी घ्यायचं असेल तर तुम्ही आठ ग्रॅम घेऊ शकतात. त्यानंतर तोच घटक जर जास्त प्रमाणात असेल फ्लुबेंडामाइड एकोणचाळीस पॉईंट पस्तीस टक्के, त्याचं उदाहरण आपण घेऊ शकतो की बायर कंपनीचं फेम हेही औ औषध तुम्ही घेऊ शकतात. त्याचं प्रमाण आहे पाच मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी की ते बायर कंपनीचं फेम हे तुम्ही उदाहरणार्थ घेऊ शकतात. त्यानंतर दुसरा जो घटक आहे तो म्हणजे स्पिनोटोरम अकरा पॉईंट सात टक्के, त्याऐवजी हा घटकही घेऊ शकतात. त्याचं आपण उदाहरण देऊ शकतो की डेलिगेट, डाऊ ॲग्रो सायन्सचं डेलिगेट तुम्ही घेऊ शकतात किंवा टाटा कंपनीचं समिटसुद्धा आहे, हे सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. त्याचं प्रमाण आहे दहा मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्ही घेऊ शकतात. आणि जर तुम्हाला एकरी प्रमाण घ्यायचं असेल तर शंभर मिली प्रति एकर तुम्ही घ्यावं. या फवारणीमध्ये दुसरा जो घटक आहे तो ऑर्गॅनिक पोटॅश आपण घेऊ शकतो. ऑर्गॅनिक पोटॅश वीस टक्के असलेला प्रोडक्ट तुम्ही घेऊ शकतात. त्याच्यामध्ये जर उदाहरणार्थ प्रो पोटॅश म्हणून ॲडव्हान्स कंपनीचा आहे किंवा त्यामध्ये अजून सल्फरही एक पॉईंट पाच टक्के तुम्ही ऑर्गॅनिक पोटॅश प्रोडक्टमध्ये सुद्धा असू शकतो. त्याचं एक्झाम्पल आहे Legend एफ एम सी कंपनीचं. हे जे ऑर्गॅनिक पोटॅश आहे याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही चार ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकतात. किंवा शेतकरी मित्र, जर फवारणीसाठी तुम्हाला एकरी प्रमाण घ्यायचं असेल तर चाळीस ग्रॅम प्रति एकर तुम्ही घेऊ शकतात. तिसरा जो घटक आहे बोरॉन, तिसरा घटक आहे बोरॉन. बोरॉन वीस टक्के तुम्ही घेऊ शकतात. ते त्याचं प्रमाण आहे तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटरसाठी फवारणीसाठी घ्यावे किंवा प्रति एकरी घ्यायचं असेल तर तुम्ही तीनशे ग्रॅम प्रति एकरी तुम्ही घ्यावं. या फवारणीचे आता पुढे बघू आपण या फवारणीमुळे कोणकोणते फायदे होतात. पहिला जो महत्त्वाचा फायदा आहे, ही कीटकनाशक फवारल्यामुळे शेंगा पोखरणारी जी कीड आहे, ज्याची अवस्था सोळा ते वीस दिवस किंवा बावीस दिवसपर्यंत आहे, त्या किडीवर खूप चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळते. आणि दुसरा असा फायदा आहे की हे जे पोटॅश आणि बोरॉन हे जे अन्नद्रव्य आहेत, ह्या अन्नद्रव्यामुळे दाण्याची चांगली फुगवणही होते, दाण्याला चांगली चकाकी येते. त्यामुळे तब्बल शेतकऱ्यांच्या तुरी पिकामध्ये उत्पादनामध्ये तब्बल पन दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढ होते. त्यानंतर यामध्ये सल्फरचे जे थोडे प्र प्रमाणात प्रमाण दिलेलं आहे एक पॉईंट पाच टक्के, ते सल्फर म्हणजे एक प्रकारचं बुरशीनाशक म्हणूनही काम करू शकतं. त्यानंतर सल्फरमुळे अन्नद्रव्यांचा पुरवठाही खूप मोठ्या प्रमाणावर होतो. आणि सल्फरचा तिसरा एक फायदा असा आहे की दाण्यांमध्ये प्रथिनांचं प्रमाण वाढतं. हा एक सल्फरचा एक फायदा आहे. तर चल चला तर मग शेतकरी मित्र, हे होते आपले ह्या फवारणीचे फायदे. तर शेतकरी मित्र, तूर पिकातील ही शेंगा भरण्याच्या वेळेस किंवा पन्नास टक्के फुलर फ्लावर आणि पन्नास टक्के शेंगा लागल्यानंतर ही शेवटची जी फवारणी घ्यायची असेल ही आपण सविस्तर पद्धतीने घेतलेली आहे. तर ही फवारणी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.